नमस्कार, Savita Kitchen Queenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. घरात भाजीला काही नसेल, अचानक पाहुणे आले असतील तर आपण ही मसाला रस्सावडी नक्कीच करू शकतो. या भाजीला मासवडी रस्सासुद्धा म्हणतात आणि मासवडी आमटीसुद्धा म्हणतात. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, कोणत्याही वाटीने घेऊ शकता. त्यानंतर 1.75 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे, हळद थोडीशी जास्त घालायची आहे. नंतर लाल तिखट 1 चमचा, जिऱ्याची पूड 1 चमचा, थोडासा ओवा घालायचा आहे हातावर चोळून, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर अशी बारीक चिरून घालायची आहे. आता पीठ आणि यामध्ये घातलेले सगळे मसाले आपल्याला असे मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण बेसनामध्ये कणिक का घातलेली, कारण बऱ्याच जणांना बेसनाचे पदार्थ सहन होत नाहीत, म्हणून यामध्ये थोडीशी कणिक घातली आहे आणि कणकेमुळे या पिठाला छान बाइंडिंग येते. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आपण तेलामध्ये जी पळी ठेवतो त्या पळीने अर्धी पळी तेल घातलेलं आहे. तेल या पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तेल घातल्यामुळे बेसन आपलं चिकट असतं, ते अगदी मळायला सोपं जावं म्हणून थोडंसं तेल घालायचं आहे आणि वडीसुद्धा आपली छान खुसखुशीत होते. आता थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मस्त याचा आपण घट्ट गोळा मळलेला आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं याला भिजू द्यायचं आहे. आता पुढे आपल्याला गॅसवर एक कढई गरम करत ठेवायची आहे. सुरुवातीला आपल्याला तीळ भाजायचे आहे. इथे तीळ मी 2 चमचे घेतलेले आहेत. अगदी खमंग असे हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लहानच ठेवायची आहे. अगदी 2 मिनटं हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता इथे तीळ भाजत आलेले आहेत. त्यानंतर आपल्याला 1 चमचा खसखस घालायची आहे. खसखस अगदी लवकर भाजल्या जाते म्हणून तीळ थोडेसे भाजत आले की यामध्ये खसखस घालायची आहे. खसखस आणि तीळ चांगले भाजल्यानंतर एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ते थंड करून घ्यायचे आहेत. खसखस आणि तीळ हे दोन्ही या वडीमध्ये घातल्यामुळे या वडीची आणि आमटीची चव खूपच मस्त लागते. आता त्यानंतर आपण 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. हे दोन्हीही छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी एखादं मिनिट भाजताना आपल्याला सारखं याला हलवायचं आहे, कारण ते लगेचच करपले जाते. आता धणे आणि जिरे भाजल्यानंतर आपण त्याच ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 वाटी सुकं किसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला खरपूस छान भाजून घ्यायचं आहे. हे भाजत असताना आपल्याला सारखं याला हलवायचं आहे.
खोबऱ्याचा किस भाजत असताना आपल्याला कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. गॅसची फ्लेम मोठी केली तर खोबरं करपते आणि आपली भाजी कडवट लागते. त्यामुळे सतत हलवत हा खोबऱ्याचा किस लहान गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि भाजल्यानंतर थंड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्याच कढईमध्ये एक छोटा चमचा भरून तेल घालायचं आहे आणि कांदे घालून ते परतून घ्यायचे आहेत. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते असे पातळ कापून घेतलेले आहेत. ते या तेलावर छानपैकी आपल्याला परतून घ्यायचे आहेत. 2 मिनटं लागतात हे कांदे परतायला. आता हे अशा पद्धतीने कांदे परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा आपण या तेलावर छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. आता लसण परतल्यामुळे या आमटीला किंवा या रश्श्याला खूप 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 छान चव येते. दोन्ही परतल्यानंतर आपण कांदा आणि लसण हे दोन्ही थंड करायला ठेवायचं आहे. आता हे सगळे मसाले थंड झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यात 5-6 पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत. थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हा कच्चा लसण आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये भाजलेले सर्व मसाले, खोबरं, जिरे, धणे, खसखस हे सगळं आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अशा पद्धतीने थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप याला बारीक करायचं नाही. आता हा मसाला एका ताटलीमध्ये काढून घ्यायचा आहे. मसाला काढल्यानंतर एका वाटीमध्ये हाच मसाला आपल्याला 4 चमचे बाजूला काढून ठेवायचा आहे. तो कशासाठी तो मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता या बारीक केलेल्या वाटणामध्ये किंवा या मसाल्यामध्ये आपण अजून काही पावडर मसाले घालणार आहोत. एक छोटा चमचा कश्मीरी लाल तिखट, इथे मी 1 चमचा घरगुती लाल तिखट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तिखटाच्या गुठळ्या होऊ शकतात किंवा या मसाल्याच्यासुद्धा गुठळ्या होतात, त्यामुळे अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर इथे आपली बेसन कणिकसुद्धा मस्तपैकी भिजलेली आहे. त्याचा एक पोळीला लागतो किंवा चपातीला लागतो एवढा एक गोळा घ्यायचा आहे. पोळपाटाला इथे मी तेल लावलेलं आहे आणि लाटण्यालासुद्धा तेल लावलेलं आहे. आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आपण पोळी जितकी जाड ठेवतो तितकीच ही चपाती आपल्याला जाड ठेवायची आहे. लाटल्यानंतर याला आपल्याला पाणी लावायचं आहे. पाणी याच्यासाठी लावायचं आहे की हा जो मसाला आपण घालणार आहोत तो कोरडा आहे, तो छानपैकी याला चिटकून बसेल म्हणून याला पाणी लावायचं आहे. आणि त्यानंतर हा तयार केलेला मसाला यावर असा लावून घ्यायचा आहे, थोडासा हाताने दाबायचा आहे.
आता आपल्याला पोळीच्या कडेला पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्ण कडा याच्या थोड्याशा ओलसर करायच्या आहेत आणि अशा पद्धतीने या पोळीच्या घड्या घालायच्या आहेत. अगदी थोड्याशा दाबायच्या आहेत, जास्त दाबू नका. आता ही घडी आपली पूर्ण तयार झालेली आहे. याच्या कडासुद्धा आपण व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत. आता मसाला भरून ही वडी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने मी दुसरी वडीसुद्धा तयार करून घेत आहे. या वड्या चाळणीवर वाफून घ्यायच्या आहेत. चाळणीला तेल लावायचं आहे आणि कढईमध्ये पाणी गरम करून त्याच्यावर या वड्या वाफून घ्यायच्या आहेत. आता या वड्या आपल्याला 10 मिनिट वाफवून घ्यायच्या आहेत. आता आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेला कांदा, लसण घालून घ्यायचा आहे आणि सुरुवातीचं वाटीमध्ये 4 चमचे जे वाटण ठेवलेलं होतं ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि असं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे वाटण आपण आमटीसाठी वापरणार आहोत. आता कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. थोडीशी मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर छानपैकी कुरकुरीत होऊ द्यायची आहे. आता त्यानंतर आपण वाटण जे वाटलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं हे वाटण यामध्ये घालून अगदी छानपैकी याला परतून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला गॅसची फ्लेम आपण लहान ठेवायची आहे, कारण हा मसाला खाली लागण्याची शक्यता असते. या मसाल्याला किंवा वाटणाला चमच्याने किंवा उलथण्याने सारखे असे हलवत राहायचे आहे. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घरगुती काळा मसाला, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घालत आहे, म्हणजे आमटीला खूप छान रंग येईल. आता हे सगळे मसाले घातल्यानंतर पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. आता आमटी आपल्याला किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्या अंदाजानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला हा पाण्यात व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आता या आमटीमध्ये किंवा रश्श्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लहान गॅस करून ही आमटी आपल्याला उकळू द्यायची आहे. आता आमटी उकळेपर्यंत आपण वड्या वाफल्या आहेत की नाही त्या पाहूयात. त्यासाठी एक सुरी घ्यायची आहे आणि ती सुरी या वड्यांमध्ये अशी घालून घ्यायची आहे.
सुरीला अजिबात पीठ चिकटले नाही, म्हणजेच आपली वडी छानपैकी वाफवलेली आहे. जर पीठ चिकटले तर तुम्ही 5 मिनटं ही वडी पुन्हा वाफवू शकता. आता या वड्यांचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. या वडीचे काप झाल्यानंतर आपण पाहूयात आमटी छानपैकी उकळलेली आहे. याला छान असं हलवून घेऊयात आणि आता यामध्ये या वड्या सोडायच्या आहेत. या वड्या तुम्ही थोड्याशा तेलावर परतून घेऊ शकता, त्यासुद्धा खूप छान लागतात तशाच खायला, किंवा तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकतात. आता या वड्या एक एक करून आपण या आमटीमध्ये सोडायच्या आहेत आणि 5 मिनटं ही आमटी आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली खमंग चमचमीत झणझणीत आणि चविष्ट अशी मसाला रस्सावडी तयार झाली आहे. ती एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूयात. अशीच मसाला रस्सावडी तुम्ही नक्की करून पहा. या पदार्थाला आपण मासवडी रस्सा म्हणू शकतो, मासवडी आमटी म्हणू शकतो किंवा मसाला रस्सावडीसुद्धा म्हणू शकतो. इथे आपली झणझणीत चमचमीत खमंग अशी मसाला रस्सावडी तयार आहे. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.